नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. आपल्या कामात अपयश येत असेल तर करावयाचे उपाय. नंबर एक, रविवारी सकाळी अकरा वाजेच्या पूर्वी सूर्याला नमस्कार करून कच्च्या सुताला ओम गम गणपते नमा असे म्हणत त्या दोऱ्यावर सात गाठ मारा. एक मंत्र म्हटले वर एक गाठ असे सात वेळा करा व तो दोरा एका तांब्याच्या तावीजमध्ये घालून शर्टच्या समोरच्या खिशात ठेवा. कार्यात यश नक्की मिळेल. नंबर दोन, रोजगार प्राप्त हेतू. सोमवारच्या दिवशी रात्री बारा वाजेपूर्वी एक विनाडागी लिंबू आपल्या डोक्यावरून सात वेळा फिरून घ्या. त्या लिंबूचे चार तुकडे करून चार रस्त्यावर फेकून देणे. बेरोजगारीची समस्या नक्कीच सुटून जाईल. नंबर तीन, मुलांची स्मरणशक्ती वाढावी यासाठी उपाय. शनिवारी रात्री बारा वाजेच्या वेळी मुलाच्या शेंडीच्या ठिकाणचे चार केस कापून एका कागदाच्या पुडीत बांधून ठेवा. असे कोणत्याही शनिवारपासून सुरुवात करून येणाऱ्या शनिवारपर्यंत करा. सात दिवस रोज करा व रविवारी सगळे केस एकत्र करून ते केस उंबरठ्यावर ठेवून जाळून टाका. उजव्या पायाच्या टाचेने ते रगडा. हा प्रयोग मुलांच्या मातेने केला तर अधिक उपयोगी सिद्ध होईल. याचसोबत मुलाला रोज ओम क्लीम सरस्वती नमा या मंत्राचा एकवीस वेळा जप करायला सांगणे. नंबर चार, जर रस्त्याने चालताना एखाद्याने उतरवून ठेवलेल्या तांत्रिक वस्तू ओलांडल्यानंतर त्या व्यक्तीला त्रास होतो असं असेल तर खालील उपाय करा. शुक्रवारी गाईच्या शेणाची गौरी घेऊन ती जाळा व त्या रक्षेचे पाणी मिक्स करून लोईच्या आकाराचे एक गोळा तयार करा. त्यात एक रुपया व एक खिळा टाका व त्याला कुंकवाचे सात ठिपके लावा. नंतर तो गोळा त्या व्यक्तीच्या अंगावरून सात वेळा उतरवून चार रस्त्यावर ठेवणे. येताना जाताना कोणाशी बोलू नये, मागे वळून बघू नये, सर्व बाधा निघून जाईल. उपाय रात्री बाराच्या आत करणे. नंबर पाच, काही नकारात्मक शक्तीचा त्रास होत असेल तर करावयाचा उपाय. ओम नमा स्मशान वासिने भूतादिना पलायनं कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा दिवाळी किंवा होळीच्या रात्री अकरा माळ जप करा. जेव्हा जेव्हा आवश्यकता वाटेल तेव्हा लसूण आणि हिंग एकत्र करून एकशे आठ वेळा वरील मंत्राने अभिमंत्रित करून ते मिश्रण त्या व्यक्तीला सुंगवल्याने त्याचा त्रास कमी होईल. नंबर सहा, हा सोमवारचा उपाय केला तर नशीब रातोरात बदलेल. सोमवारच्या दिवशी भगवान भोलेनाथांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक जोडी लवंग आणि कपूर ठेवा. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. जप पूर्ण झाल्यावर आपल्या तळहातात ती लवंग आणि कपूर घेऊन हात बंद करा. आता भोलेनाथांच्या समोर प्रार्थना करा. आपल्या मनोकामनेचा उच्चार करून त्या लवंग आणि कापूरचा दिवा लावा.
तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.